महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत न्हावा-शेवा पाणी पुरवठा योजना जलवाहिनी देखभाल व दुरुस्ती नवीन पनवेल येथील कंत्राटी कामगारांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी सोमवार दिनांक ८ जुलैपासून कामगार हितकारणी सभेच्या नेतृत्वाखाली बेमुदत आमरण उपोषण सुरू केले असून लवकरात लवकर मागण्यांची पूर्तता न केल्यास सामूहिक आत्मदहनाचा इशाराही या कामगारांनी दिला आहे. दरम्यान राज्य शासनाचे कामगार मंत्रालय व पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग संचलित महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासन हे आमच्या मागण्यांवर गंभीर नसून आमचे 10 वर्षाची प्रलंबित भविष्य निर्वाह निधी, चतुर्थ श्रेणी कामगार म्हणून कायम करणे यासारख्या मागण्यांवर निव्वळ आश्वासने देऊन दुर्लक्ष करीत असल्यामुळे आता आमच्याकडे कोणताही पर्याय शिल्लक उरलेला नाही म्हणून आम्ही आमरण उपोषणासह सामूहिक आत्मदहनाचा निर्णय घेतला असल्याचे उपोषणकर्ते कामगारांनी सांगितले आहे. प्रलंबित मागण्या पुढीलप्रमाणे.
आम्ही गेले 30 वर्ष आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये जवळजवळ 1992पासून ते आतापर्यंत आम्ही अहोरात्र देखभाल दुरुस्तीचे काम करतो. आणि ह्या देखभाल दुरुस्ती कामामध्ये परिस्थिती अशी आहे की ह्या 30-40 वर्षापूर्वीच्या जुन्या लाईनी आहेत जलवाहिन्या, त्या कसे तरी आम्ही दुरुस्त करून 50 लाख लोकांना आम्ही पाणीपुरवठा सुरळीत चालू ठेवतो. आणि एवढं करूनसुद्धा आम्ही 40 कोटीचं उत्पन्न शासनाला देतो MGPला. मग आम्हाला सुविधापासून वंचित का ठेवलं या लोकांनी? हा पहिला प्रश्न त्यांना आमचा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता 22 कामगार आमच्याकडे राहिलेत, पहिले 31 कामगार होते. त्या 31 कामगारमधून 5-6 लोक मृत्यू पावले, एक दोघंजण निवृत्त झाले. पण जाताना निवृत्त झाल्यानंतर त्यांना 1 रुपया देखील सुद्धा देता येऊ शकत नाही MGPला. हे महत्त्वाचा विषय. आता परिस्थिती कामगारांची अशी आहे, कामगारांची मुली लग्नाला आल्यात, कामगारांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. ह्या कामगारांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय यांच्यापुढे राहिला नाही. अशा ह्या परिस्थितीमध्ये आम्ही दिवस काढतो आहे. 2019ला जेव्हा उपोषण केलं त्यावेळी त्यांना हा मुद्दा मी मांडलेला त्यांच्यासमोर की आम्हाला कुठेतरी जलसेवकप्रमाणे पगार देण्यात यावा, कुठेतरी कामगारांना भविष्य निर्वाह निधी देण्यात यावा, कामगारांना कुठेतरी बोनस देण्यात यावा. पण ह्या तिन्ही मागण्यापैकी एकही मागणी त्यांनी पूर्ण केलेली नाही. फक्त त्यांनी लेखी आश्वासन दिलं आम्हाला की तुमचा जलसेवकप्रमाणे पगार आम्ही चालू करू, आम्ही शासनाच्या दरबारात जाऊन त्यांच्या मागे लागून तुमचे विषय आम्ही पूर्ण करू, असं त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. पण अद्यापपर्यंत 4 वर्ष झाली, अद्यापर्यंत त्यांनी काही केलं नाही. म्हणून आम्ही निषेध म्हणून आज आम्ही जे उपोषणाला बसलो आहे तर आम्ही हा उपोषण जोपर्यंत ते मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहणार.
आपलं नाव?
माझं नाव कामगार प्रतिनिधी विष्णू पवार. हे माझे सहकारी मित्र मंडळी सगळे.
कामगार हितकारणी सभेचा, कामगार हितकारणी सभेचा.